आज नवीन घर कसं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. आता सगळ्यात आधी हा फ्रंटची बाजू. आता मी जिथं उभे आहे तो पोर्च आहे. आता आतमध्ये आलं की हे देऊळ, देवघर. आणि लगेचच हॉल. हॉलमधूनच जिना आहे. आता महालक्ष्मी असल्यामुळे एक सोफे बाजूला ठेवलेले आहे. हॉलमध्ये एका बाजूला महालक्ष्मी बसवल्या होत्या. हॉलमधून किचन दिसतो आणि किचनमधून हॉल दिसतो. किचनच्या पुढंच हॉल. या पद्धतीने आता आपण किचनमध्ये जाऊ. किचनच्या एका भिंतीला म्हणजे किचन ओट्याच्या एकदम समोर अशी ही भांड्याची डबे ठेवण्याची मांडणी केलेली आहे. त्याच्याजवळच फ्रीज ठेवलेला आहे. आता हा किचन ओटा. आता किचन ओट्यावर खूप असे भांडे दिसत असेल, पण आत्ता एक तास आधीच सुवासनीचं जेवण झालं. आता इकडं डायनिंग टेबल. किचनमधून आलं की लगेच हॉल लागतो. आता हा जिना.
आता हॉलच्या असं पुढं निघालं की हे बेसिंग हात धुण्यासाठी आणि टॉयलेट बाथरूम त्याच्या पुढंच भांडे आणि वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी अशी मोठी मोकळी जागा आहे. आणि एका बाजूला हा एक बेडरूम आहे. आता जिन्याने आपण वरती जाऊ. या पद्धतीने हॉलमधूनच जिना आहे. आता इथं पुढं आलं की मोठी अशी खूप मोठी गॅलरी आहे. आणि हा सगळ्यात मोठा, या दोन बेडपेक्षा सगळ्यात मोठा हा बेड, मास्टर बेड हा, त्यालाच अटॅच टॉयलेट बाथरूम. पुन्हा असं थोडंसं पुढं आलं की अजून एक छोटा बेड. या पद्धतीने असं नवीन होम घर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व नवीन घर आवडल्यास त्यालाही एक लाईक नक्कीच करा.